नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव 10,000 तसेच 10,000च्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 229 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 672 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,187 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 110 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 36 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेली 300 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,615 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,400 रुपये क्विंटल जात आहे माहुरी तूर.